नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अक्षय पावडे आणि माझे सहकारी सुजित भोसले आलेलो आहोत आम्ही खंडाळा गावातील प्रगतशील शेतकरी यांच्याकडे. आपण जाणून घेऊयात kay bee प्रॉडक्ट्सबद्दल त्यांच्या प्रतिक्रिया. नमस्कार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर माझे नाव कैलास ज्ञानदेव सदाफळ, राहणार खंडाळा, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. तर मी माझे 2 एकर क्षेत्रावर कलिंगड पीक असून मी कलिंगड पिकाच्या सुरुवातीला 15 दिवसाचं असताना नोवा ड्रिप हे जे प्रोडक्ट हे यूज केलं kay bee ऑर्गॅनिकचं, त्याचा मला अतिशय सुंदर प्रकारे रिझल्ट मिळाला. कॅनोपी जी असेल, फ्रूट सेटिंग असेल आणि प्लस प्लॉट डेव्हलपमेंट चांगली जाणवली मला. थंडीचा पिरियड असताना अतिशय चांगला प्लॉट डेव्हलप झाला. त्यानंतर मग मी त्यांचं बॅलन्स स्टिक म्हणून जे स्प्रेइंग एजंट येतो ते पण यूज केला. त्याचा पण अतिशय चांगला रिझल्ट, म्हणजे जे आपण पानं दाट असताना जे औषध स्प्रे व्हायला पाहिजे त्या हिशोबात त्याच्यामुळे जर थोडं स्प्रे चांगला बसतो औषधाचा. प्लस मिरची हे क्षेत्र आहे माझं 1 एकर पलीकड, मिरची त्यांचं थ्रिप्स रेज म्हणून हे जे प्रोडक्ट आहे ते पण यूज केलं, त्याचा पण अतिशय चांगला रिझल्ट आहे. organic क्षेत्रात चांगलं काम आहे. मी प्रोडक्ट यूज केले, मला अतिशय चांगला रिझल्ट मिळाला.
आपल्या मोलाच्या प्रतिक्रिया दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.